Ajit Pawar यांची मुख्यमंत्रीपदाची महत्वाकांक्षा लपून राहिलेली नाहीये. मात्र अजित पवारांच्या पत्नी आणि राज्यसभा खासदार Sunetra Pawar यांनाही अजित पवारांनी मुख्यमंत्री व्हावं असं मनोमन नक्कीच वाटत असणार, कारण पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील सासवडमधील पक्षाच्या निर्धार मेळाव्याला Sunetra Pawar यांनी हजेरी लावली आहे. तिथं बोलताना Sunetra Pawar यांनी अजित पवारांचा उल्लेख मुख्यमंत्री असा केला. त्या असं म्हणाल्या आणि कार्यकर्त्यांनीही टाळ्यांच्या गजरात त्याला साथ दिली. दरम्यान आपली चूक लक्षात आल्यावर Sunetra पवारांनी सुधारणा करत अजित पवारांचा उल्लेख उपमुख्यमंत्री असा केलेला आहे.
पीडीसीसी प्रगतीचे नवे नवे टप्पे पार करत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते म्हणूनही ते यशस्वीपणे आपली जबाबदारी नेहमीच पार पडत आलेले आहेत. त्यामुळे त्यांच्या या वाढदिवसाच्या कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा निर्धार मेळावा आज इथे पार पाडत आहे. मुख्यमंत्री अजित मुख्यमंत्री अजित मुख्यमंत्री अजित उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी आपलं सारं आयुष्य महाराष्ट्राच्या विकासासाठी पणाला लावलेलं आपण सगळेजण पाहत आहोत.